बघा, पावसाचे पाणी साठवण्यासाठी एका वसाहतीत दहा मीटर लांब, सहा मीटर रुंद व तीन मीटर खोल अशा मापाची टाकी बांधली तर त्या टाकीची धारकता किती असेल असा प्रश्न विचारला लेकरांनो. टाकीची धारकता विचारली तर सूत्र आहे टाकीची धारकता बराबर अर्थात टाकीचे घनफळ. आता लेकरांनो, ही टाकी इष्टिका चित्ती आकृतीची आहे म्हणून इष्टिका चित्तीवरील प्रश्न सोडवत असतानाचं जे सूत्र आहे, जसं की लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची, हे एल काय तर लेंथ, हे बी काय तर ब्रेथ आणि एच काय तर हाईट. याचाच अर्थ लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. इष्टिका चित्ती आकृतीवरील प्रश्न सोडत असताना आपण ह्या सूत्राचा अर्थात घनफळ काढत असताना ह्या सूत्राचा अवलंब करत असतो. बघा आता लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची, घनफळ काढायचं आपल्याला टाकीचं. कशाचं? टाकीचं. टाकीचं घनफळ सूत्र लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. हे खोली, खोली म्हणजेच उंची, हे एक नवीन गोष्ट ध्यानात ठेवा. खोली म्हणजेच उंची. प्रश्नामध्ये खोली आणि उंची हे दोन्हीही शब्द समान असतात. खोली म्हणजेच टाकीची काय असणार? उंची असणार. ही गोष्ट लक्षात ठेवा. खोली आणि उंची हे दोन्ही शब्द एकरूप आहेत. ओके, आता बघा, लांबी लेकरांनो टाकीची दहा, रुंदी सहा आणि उंची म्हणजेच खोली तीन आहे. हा गुणाकार साठ सर, याला गुण गुणीला परत तीन, हा गुणाकार एकशे ऐंशी. हे उत्तर घनमीटरमध्ये आलं. आता दुसरी एक गोष्ट अशी लेकरांनो, एक घनमीटर म्हणजे एक हजार लिटर होतात. अर्थात एकशे ऐंशी घनमीटर म्हणजे किती, तर याला एक हजारानं गुणा, अठरा एक अठरा सर, आणि एक दोन तीन चार शून्य, एक दोन तीन आणि चार शून्य, जसं की एक लाख ऐंशी हजार लिटर ही त्या टाकीची धारकता असेल, टाकीचं आतल्या भागाचं घनफळ असेल. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.